नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं PMB स्पर्धा परीक्षेमध्ये. आज आपण बघणार आहोत भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य आणि स्रोत. आतापर्यंत आयोगाने या टॉपिकवरती कोणते कोणते प्रश्न विचारले आहेत ते सर्व प्रश्न आपण इथे बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. चला तर आजचा प्रश्न क्रमांक पहिला बघूया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? ऑप्शन 1 सरकारचे संसदीय स्वरूप, ऑप्शन 2 सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप, ऑप्शन 3 कायद्याचे राज्य आणि ऑप्शन 4 समवर्ती सूची. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 समवर्ती सूची. हा आपण ब्रिटिश राज्य. चला तर या प्रश्नाविषयी अधिक माहिती बघूया. आता घटनेची वैशिष्ट्ये 1935च्या ॲक्टमधून आपण काय काय घेतले ते बघूया. 1935च्या ॲक्टमधून पहिलं संघराज्यीय योजना, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग, आणीबाणीच्या तरतुदी, राज्यपालाचे पद, प्रशासकीय तपशील. जवळपास 75% भाग आपण काय केला की 1935च्या कायद्यामधून घेतला. महत्त्वाचा मुद्दा हा मित्रांनो, व्यवस्थितपणे समजून घ्या. 1935च्या कायद्यामधून आपण काय काय घेतले, कारण की हे प्रश्न जोड्या लावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विचारले जातात. तर 1935च्या कायद्यामधून संघराज्य योजना, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग, आणीबाणीच्या तरतुदी, राज्यपालाचे पद, प्रशासकीय तपशील जवळपास 75% भाग यामधून घेतला आहे. तर ब्रिटिश राज्यघटनेमधून आपण संसदीय शासन व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था, द्विगृही संसद, फर्स्ट हाऊस सिस्टीम, कायदा करण्याची पद्धत, कायद्याचे राज्य, एकच नागरिक तत्व आणि संसदीय विशेषाधिकार <clears throat> एवढे मुद्दे आपण ब्रिटिश संसदेकडून घेतले. अमेरिकेकडून आपण काय घेतले? We the people, okay. नंतर मूलभूत हक्क, उपराष्ट्रपतीपद, न्यायव्यवस्थेचे स्वतंत्र, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपतीवर महाभियोगाची पद्धत, सर्वोच्च व उच्च न्यायालय, न्यायाधीशास पदावरून दूर करण्याची पद्धत. ओके. तर कॅनडामधून आपण काय घेतलं आहे? प्रभावी केंद्र असलेले संघराज्य, शेषाधिकार केंद्राकडे असण्याची पद्धत, राज्यपाल आणि सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र असते. आपण एवढे कॅनडाकडून घेतले आहे. आयरिश घटनाकडून आपण राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, राष्ट्रपती निवडणूक पद्धत, राज्यसभेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन. ऑस्ट्रेलियाकडून आपण समवर्ती सूची, संयुक्त बैठक, व्यापार व वाणिज्याचे स्वातंत्र्य. फ्रान्सकडून आपण गणराज्य, प्रस्ताविकेतील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे आदर्श घेतले. साऊथ आफ्रिकेकडून घटना दुरुस्तीची पद्धत, राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक. रशियाकडून मूलभूत कर्तव्य, प्रस्ताविका, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचा आदर्श. जपानकडून कायद्याचे प्रस्तावित पद्धत आणि जर्मनी वायमरकडून आणीबाणीत मूलभूत हक्क स्थगित होणे. मित्रांनो, हे पॉईंट व्यवस्थित रिमाइंड करून ठेवा, कारण की हे प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात विचारले जातात. 2 खालीलपैकी कोणती भारताचे परराष्ट्रीय धोरणाचे पंचशील तत्व नाही? 1 एकमेकांच्या प्रादेशिक अखंडता आणि सार्वभौमत्व आदर राखणे.
2 परस्परांच्या अंतर्गत विषयामध्ये हस्तक्षेप न करणे, 3 शांततापूर्ण सहअस्तित्व आणि 4 यापैकी नाही. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन पैकी 4 यापैकी नाही. तिसरा आहे, भारतीय संघवाद टिंबटिंब संघवादाशी मिळता जुळता आहे. ऑप्शन 1 नायजेरियाचे, ऑप्शन 2 ऑस्ट्रेलियाचे, ऑप्शन 3 कॅनडाचे आणि ऑप्शन 4 संयुक्त राज्य अमेरिकाचे. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 कॅनडाचे. प्रश्न क्रमांक आहे 4, भारताच्या संविधानामध्ये ऑस्ट्रेलियन संविधानामधून कोणते वैशिष्ट्ये किंवा तत्त्वे घेण्यात आले आहे? त्याच्यामध्ये ऑप्शन अ आहे समवर्ती सूची, ब सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र, क व्यापार वाणिज्य आणि परस्पर संबंधाचे स्वातंत्र्य, ड संसदीय विशेषाधिकार. यामध्ये पर्यायी उत्तरे आहे 1मध्ये अ आणि क फक्त, 2मध्ये ब आणि ड फक्त, 3मध्ये अ ब आणि क फक्त आणि 4मध्ये अ ब आणि ड फक्त. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 अ आणि क फक्त. पैकी कोणती भारतीय संविधानाची एकात्मक वैशिष्ट्ये आहेत? अ स्वतंत्र न्यायपालिका, ब सत्तेचे विभाजन, क एकात्मक न्यायपालिका, ड संविधानाची लवचिकता, ई राज्य प्रतिनिधित्वामध्ये समानता नाही. तर याच्यामध्ये सब ऑप्शन आहे 1मध्ये फक्त अ ड क, 2 फक्त ब ड ई, 3 फक्त क ड ई आणि 4 फक्त अ ब क. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 फक्त क ड आणि ई. प्रश्न क्रमांक आहे 6, ब्रिटिश संसदीय लोकशाही व्यवस्थेतून पुढीलपैकी कोणती गोष्ट भारतीय संविधानात स्वीकारली गेली? ऑप्शन 1मध्ये आहे राज्यांचा प्रमुख म्हणून वारसा हक्काने राजा अथवा राणीची निवड, 2 संसदीय वर्चस्व, 3 कार्यकारी मंडळाचे कायदे मंडळप्राप्ती सामूहिक उत्तरदायित्व आणि 4 सर्व प्रकारच्या घटनात्मक वादावर निर्णय घेण्याचा अंतिम अधिकार संसदेकडे. तर याच्यामध्ये सर्व ऑप्शन 1मध्ये आहे केवळ 1 आणि 2, 2मध्ये आहे केवळ 3 आणि 4, 3मध्ये आहे केवळ 3 आणि 4मध्ये आहे केवळ 1, 2 व 4. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 केवळ 3. प्रश्न क्रमांक आहे 8, खालीलपैकी कोणती तरतूद भारतीय राज्यघटनेने अमेरिकेच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? ऑप्शन 1 मूलभूत कर्तव्य, ऑप्शन 2 मूलभूत हक्क, ऑप्शन 3 एकेरी नागरिकत्व आणि ऑप्शन 4 आहे संसदीय सरकार. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 मूलभूत हक्क. चला तर या प्रश्नाविषयी आपण अधिक माहिती बघू, कोणत्या देशाकडून आपण काय घेतले. तर इथे अमेरिकेकडून आपण मूलभूत हक्क, उपराष्ट्रपती पद, न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपती महाभियोग पद्धत, सर्वोच्च उच्च न्यायालय न्यायाधीश पदावरून दूर करण्याची पद्धत. तर रशियाकडून आपण मूलभूत कर्तव्य, प्रस्ताविका, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचा आदर्श, ब्रिटिश राज्यघटनेकडून संसदीय शासन व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था, द्विगृही संसद, फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टीम, कायदा करण्याची पद्धत, कायद्याचे राज्य, एकच नागरिकत्व आणि संसदीय विशेषाधिकार आपण ब्रिटिश संसदेकडून घेतले आहे.
प्रश्न क्रमांक 4, भारतीय राज्यघटनेमध्ये केंद्र आणि घटक राज्य यांच्यात जी अधिकार विभागणी करण्यात आली आहे त्याची पायाभरणी खालीलपैकी कशात दिसून येते? 1 मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा 1909, 2 मॉर्ले चेम्सफोर्ड कायदा 1919, 3 गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 आणि 4 भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947. प्रश्न क्रमांक 10, MV पायली यांच्या मतानुसार भारतात लोकशाहीचा पाया बनवणारी संविधानात अंतर्भूत असलेली मूलभूत तत्त्वे कोणती आहेत? ऑप्शन 1 कॅबिनेट सरकार, ऑप्शन बी संघराज्यवाद, ऑप्शन सी न्यायालयीन स्वातंत्र्य, ऑप्शन 4 धर्मनिरपेक्षता, ऑप्शन ई राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे. याच्यामध्ये पर्यायी उत्तरे आहे. त्याच्यामध्ये 1मध्ये फक्त बी, सी, डी आणि ई, 2मध्ये फक्त सी, डी, ई आणि ए, 3मध्ये फक्त बी, सी, डी आणि 4मध्ये वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व योग्य आहेत. प्रश्न क्रमांक 11, खालील विधानापैकी कोणते विधान योग्य आहे? ऑप्शन 1, संविधान सभेच्या 288 सदस्यांनी 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटनेवर स्वाक्षरी केला. ऑप्शन बी, कायद्याने घालून दिलेली पद्धत हे तत्व अमेरिकेच्या राज्यघटनेतून स्वीकारले गेले आहे. ऑप्शन 3, संसदेच्या दोन्ही सभागृहांची बैठक ही कल्पना ब्रिटिश राज्यघटनेतून घेतली आहे. आणि ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी एक नाही. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी एक नाही. क्रमांक 12, भारताच्या संविधानामध्ये संयुक्त राज्य अमेरिकेच्या संविधानातून कोणती तत्त्वे घेण्यात आली आहे? ऑप्शन ए आहे संघराज्य संबंधातील तरतुदी, ऑप्शन बी सातव्या परिशिष्टातील समवर्ती सूची, ऑप्शन क मूलभूत अधिकार आणि ऑप्शन ड सशस्त्र दलाचे सेनापती. याच्यामध्ये सब ऑप्शन आहेत. पर्यायी उत्तरेमध्ये 1मध्ये फक्त अ क ड, 2मध्ये फक्त अ ब, 3मध्ये फक्त ब क आणि 4मध्ये फक्त क ड. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 फक्त क. क्रमांक 13, खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? ऑप्शन 1, भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949 आहे. ऑप्शन 2, 42व्या घटना दुरुस्तीने धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आला. ऑप्शन 3, 42वी घटना दुरुस्ती 1976मध्ये करण्यात आली. आणि ऑप्शन 4मध्ये आहे भारतीय राज्यघटनेतील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय हे तत्व रशियन म्हणजे सोव्हिएत राज्यघटनेतून घेण्यात आले आहे. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख 26 नोव्हेंबर 1949 आहे. हे चुकलेलं ऑप्शन आहे मित्रांनो आपलं. प्रश्न क्रमांक 14, योग्य पर्याय निवडा. भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्व कोणत्या देशाच्या संविधानापासून प्रेरित आहे? ऑप्शन 1 ब्रिटिश संविधान, ऑप्शन 2 आयरिश संविधान, ऑप्शन 3 फ्रेंच संविधान आणि ऑप्शन 4 आहे यापैकी एकही नाही. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 फ्रेंच संविधान.
प्रश्न क्रमांक 15, भारतीय संविधानाला एक सामाजिक प्रलेख हे नाव कोणी दिले? 1 आयव्हर जेनिंग, 2 ग्रॅनव्हिल ऑस्टिन, 3 N.A. Palkhivala आणि 4 K.C. Viewer. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 ग्रॅनव्हिल ऑस्टिन. चला तर या प्रश्नाविषयी आपण अधिक माहिती बघूया. संविधान स्वीकार व अधिनियम 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान झाले आणि संविधानाची अंमलबजावणी ही 26 जानेवारी 1950 रोजी झाली. 42वी घटना दुरुस्ती अधिनियम 1976मध्ये झाला. यालाच आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखलं जातो. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यात समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता या शब्दांचा समावेश करण्यात आला आहे. सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाची तत्व सोव्हिएत रशियाच्या घटनेवरून घेण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक आहे 16, खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य नाही? ए अध्यक्षीय शासन पद्धती, 2 प्रभावशाली केंद्र शासन, 3 दुहेरी न्यायपालिका आणि 4 द्विगृही कायदेमंडळ. याच्यामध्ये सब ऑप्शन आहे 1मध्ये फक्त ए, 2मध्ये फक्त बी आणि डी, 3मध्ये बी सी डी आणि 4पैकी वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक फक्त बी आणि डी. प्रश्न क्रमांक 17, 1935च्या भारत सरकारच्या कायद्यासंदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. ऑप्शन ए, या कायद्यामुळे प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली. ऑप्शन बी, फेडरल कोर्टाची स्थापना या कायद्यानुसार झाली. ऑप्शन 3, रिझर्व्ह बँकची स्थापना या कायद्यानुसार झाली. आणि वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे? तर सब ऑप्शन 1मध्ये आहे अ आणि ब, 2मध्ये आहे ब आणि क, 3मध्ये आहे अ आणि क आणि 4मध्ये आहे वरीलपैकी सर्व. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ आणि ब. प्रश्न क्रमांक आहे 18, भारतीय संघराज्यात संघराज्य प्रणालीची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये आढळून येतात? अ सत्ता विभाजन, ब दुहेरी नागरिकत्व, क स्वतंत्र न्यायमंडळ, ड द्विगृही कायदेमंडळ, 3 ई लिखित राज्यघटना. तर याच्यामध्ये पर्यायी उत्तर आहे 1मध्ये फक्त अ ब क, पर्यायी 2मध्ये फक्त अ क ड आणि ई, ऑप्शन 3मध्ये फक्त अ ब ड आणि ई आणि ऑप्शन 4मध्ये वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 फक्त अ क ड आणि ई. प्रश्न क्रमांक आहे 19, खालील विधाने विचारात घ्या. ऑप्शन ए अध्यक्षीय. प्रश्न क्रमांक आहे 19, खालील विधाने विचारात घ्या. ऑप्शन ए अध्यक्षीय पद्धतीमध्ये अध्यक्ष हा विधिमंडळास जबाबदार असतो. ब संसदीय पद्धतीत राज्याचा प्रमुख हा राजा देखील असू शकतो. क अध्यक्षीय पद्धतीत अध्यक्ष हा शासन प्रमुख आहे. ड भारतातील संसदीय पद्धतीत राष्ट्रपती हा वास्तविक शासन प्रमुख आहे. तर वरील विधाने कोणती योग्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. सब ऑप्शन 1मध्ये अ ब, 2मध्ये ब क ड, 3मध्ये अ आणि ड आणि 4मध्ये ब क. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 ब आणि क.
प्रश्न क्रमांक 20, जर लोकशाहीचे मूल्यमापन केले तर खालील विधान लोकशाही व्यवस्थेला अनुसरून नाही हे कोणते आहे ते ओळखायचे आपल्याला. तर ऑप्शन अ मध्ये मुक्त आणि निपक्षपाताची निवडणुका, ब व्यक्तीची प्रतिष्ठा, 3 अल्पसंख्याकांचे शासन, ड कायद्यासमोर समानता. याच्यामध्ये पर्यायी उत्तर आहे ऑप्शन 1मध्ये फक्त अ, ऑप्शन 2मध्ये फक्त ब आणि क, ऑप्शन 3मध्ये फक्त क आणि ऑप्शन 4मध्ये फक्त अ आणि ड. तर याचे योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक फक्त क. तर मित्रांनो, इथे आपण 20 प्रश्न संपलेले आहे. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.